माथेरानच्या थंडगार वाऱ्यात आता राजकारणाची झळ जाणवू लागली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. शिवसेना शिंदे गट आणि भाजप युतीने नगराध्यक्ष पदावर दावा ठोकत शिवसेनेचे शहरप्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती पुढे आली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत झालेल्या युतीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून अधिकृत घोषणा लवकरच होणार असल्याचं समजतंय. दुसरीकडे माथेरानमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गट शिवसेना यांनी हातमिळवणी करत शिवराष्ट्र पॅनल या माध्यमातून थेट निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. या पॅनलच्या सोशल मीडियावरील पोस्टने काही दिवसांपूर्वीच रंग चढवला होता. थंड हवेचं ठिकाण पण राजकारण तापलेलं आहे, अशीच चर्चा गल्लीबोळात सुरू होती. त्यात आता दोन्ही गटांनी थेट नगराध्यक्षपदासाठी आपापले उमेदवार जाहीर केल्याने माथेरानची लढत दोन बड्या नेत्यांमध्ये रंगणार आहे. या छोट्या पण ऐतिहासिक नगरपालिकेत लोकसंख्या जरी कमी असली तरी निवडणूक मात्र अफाट उत्साह, पैशांचा पाऊस आणि स्थानिक प्रभावाच्या जोरावर लढवली जाते. एकीकडे सत्ता, पक्ष संघटनांचा बळ, तर दुसरीकडे गावातील माणुसकी, संकटात धावून जाणारी माणसं आणि सामाजिक बंध या आधारावरही मतदार मतं ठरवतात. शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांना आमदार थोरवे यांची साथ लाभणार असल्याने शिवसेना भाजप युती मजबूत असल्याचे दिसते. तर शिवराष्ट्र पॅनल मात्र जुन्या शिवसैनिक आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या एकजुटीवर भर देत आहे. त्यामुळे माथेरानमधील नगराध्यक्षपदाची ही लढत केवळ राजकीय नसून अहंकार आणि प्रभावाच्या दोन भिंतीची थेट टक्कर ठरणार आहे. थंड हवेच्या माथेरानमध्ये आता राजकीय उकळत्या वातावरणाची चाहूल लागली आहे. प्रत्येक गल्ली, प्रत्येक चौकात बाजी कोण मारणार हा प्रश्न चर्चेत आहे. या छोट्याशा शहरातही आता निवडणुकीचा खेळपट अंगार पेटवणार, कारण यावेळी माथेरानच्या हवेपेक्षा राजकारण जास्त तापलेलं आहे.